नमस्कार मंडळी.
नमस्कार.
हा, नमस्कार. तर हे काय याची घुगऱ्या खाऊ राहिली डुग्गू तू?
चवळीचे आहे वाटतं, हाय ना बाई? कशाचे आहे? चवळीचे आहे.
बर, आणि तो काय कॉल्डेस केलं?
मी आज केलं बाई गडबड सरबड. सकाळी आलूची भाजी आणि चपात्या टाकल्या बस.
आलूची कोरडी भाजी?
नाही नाही, रश्याची केली.
आणि ते काय मग?
ती शीताची तुम कोरडी भाजी आली आलूचीच. आज आलूची दोन्हीकडे.
अच्छा.
आणि तिला कोरडी भाजी दिली आलूची, रश्याची केली आणि चपात्या टाकल्या. रात्रीचं वरण आहे पासूनच पप्पा, त्याला बी गरम करून ठेवलं होतं मी. पुन्हा भात आहे रात्रीचा, त्याला बी गरम केलं होतं. वायाला नको ना जाणं काही.
बरोबर आहे.
मग.
तर आज सोनूच्या मम्मीनं हे भांडे पाहिजे.
भांडे. आमच्या कुरडायचे भांडे पहा किती पडलेले. आता वाजले 11:30.
कुरडाया केल्या, तर मग चला या जेवायला.
सकाळी स्वयंपाक करून घेतला होता मंडळी आम्ही.
हा, हिना सकाळीच लवकर उठून आज स्वयंपाक वगैरे केला.
मग आता दमलो ना, म्हटलं आधी आता जेवण करू, दस घंटाभर बसू आणि मग भांडे घासू.
आणि
तर लोक भांडे बी भिजते मग.
बरोबर आहे. काय, कोणाला बोल राहील तू? काय डुग्गू?
कोण बोलतंय बेटा तुला?
मम्मी.
काय म्हणती?
मम्मी.
मम्मी का? शांत बस म्हणा.
शांत बस.
आपण आज काय केलं बाई? आज काय घातलं आपण?
कुल्ल्या.
काय घातलं?
कुल्ल्या.
कुल्ल्या घातल्या आहे आज.
हा, तर आज कुल्ल्या केल्या आम्ही. आणि ते कशा संग खाते बाई?
गुगला संग.
रसा संग खाते काय सगळं?
तिला अजून रस नाही कळत एवढा हो, या वर्षी कळन आता.
गुगला संग.
आमरस माहिती का तुला आमरस?
आंबे माहिती का आंबे?
नाही.
नाही.
आता आणल्यावर खाऊ आपण आंब्या संग. हा.
तर चला मंडळी, धन्यवाद. Bye bye. Like करा, फॉलो करा म्हण.
लाकर कमत.
लाईक करा, कमेंट करा.
कमेंट करा जाओ. आमची आरू एवढी मोठेपणा रोज म्हणते तुम्हाला कमेंट करा, कमेंट करा. आहे ना बाई? करा म्हणा.
कमेंट करा.
हा.
तर बाय कर, बाय.